आत्ता आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 8चे जे उमेदवार आहेत ते आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात त्यांची ओळख जी मतदारापर्यंत पोहोचणार आहे तळेगाव टाईम्स न्यूज मार्फत, ते त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी सौ मनीषा हनुमंत म्हाळसकर, प्रभाग क्रमांक 8मधनं अण्णांनी मला उमेदवारी जाहीर केलेली आहे.
बर बर, आपण आता राहायला कुठे आहात?
मी सध्या आता म्हाळसकरवाडीत राहायला आहे.
बर, आता म्हाळसकरवाडी आणि ह्या मस्करनीस कॉलनी 2 म्हणजे खूप अंतर आहे, तर या ठिकाणी जास्त नागरिक आपल्याला ओळखत नाही, तर आपण स्वतःबद्दल काय माहिती सांगाल?
हो, बरोबर. तसं मी हे दोन प्रभाग आहे ना एकत्र झालेले आहेत, 9 आणि 8.
बर बर
तर म्हाळसकरवाडीत माझं अण्णांच्या मार्फत भरपूर काम केलेलं आहे मी.
बर,
तसंच म्हाळसकरवाडीत अण्णांच्यातर्फे मी भरपूर काम केलेलं आहे.
वेगळं पण आता तुम्ही समजा आता उमेदवार आहात तर आपलं विजन पुढचं काय असणार आहे किंवा आपण नागरिकांना काय एक आव्हान कराल किंवा एक काय सांगू शकाल?
अच्छा. अण्णांनी मला एक संधी दिलेली आहे. तर इथं मी ह्या प्रभागात टकले वस्ती वगैरे इकडं म्हणजे प्रचार माझा चालू आहे. तर मला महिलांतर्फे असं जाणून आलं की इथं पाण्याच्या समस्या खूप आहेत, कमी दाबाने पाणी येतं, कचऱ्याच्या पण समस्या आहेत.
बर बर बर.
आणि
मॅडम नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
नमस्कार सर. मी प्रमिला रामदास काकडे, माझं माहेरचं नाव आहे आणि सासरचं नाव प्रमिला अमित तिकोने.
बर बर
इथं म्हणजे माझी मामी उभी राहिलेली आहे, मनीषा हनुमंत म्हाळसकर.
बर
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांच्याकडून दोन्ही युतीकडनं ती उभी राहिलेली आहे. तसेच सुदाम शंकरराव शेळके हे त्यांच्याबरोबर आहे. म्हणजे मी त्यांच्या प्रचारासाठी इथं आलेली आहे लोणावळ्यावरनं.
बर बर.
तर मी माझ्या मामीबद्दल सांगेल की ती अण्णांच्या सहकार्याने तिने म्हाळसकरवाडी इथे रस्त्याचं काम, पाण्याचं सुविधा वगैरे सगळ्या केलेल्या आहेत. तसेच ती समजा निवडून वगैरे आली म्हणजे येईलच हा 100% माझा अंदाज आहे. तर ती पुढे महिलांसाठी मला असं वाटतं की तळेगावातल्या महिला पण सुरक्षित नाही आहेत, त्यांच्यासाठी नक्कीच ती पुढाकार घेऊन मोठे प्रयत्न करेल की महिलांना म्हणजे कामासाठी वगैरे, अजून तसेच पुढे जाऊन लहान मुलांसाठी गार्डन वगैरे त्याच्या सुविधा करून देईल. तर मी असं आव्हान करते की सगळ्याच म्हाळसकरवाडी झालं, प्रभाग क्रमांक 8 झाले, त्यांना असं आव्हान करते की तुम्ही जास्तीत जास्त घराच्या बाहेर पडून मतदान करावे आणि दोघांनाही जास्त मताधिक्याने निवडून द्यावे.
ओके मॅडम, धन्यवाद. बर,
तसेच नगराध्यक्ष पदासाठी संतोष हरिभाऊ दाभाडे हे पण उभे राहिलेले आहेत, त्यांनाही तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी मी सगळ्या नागरिकांना आव्हान करते.
धन्यवाद मॅडम. हॅलो.